नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मार्केटसारखा मिठाई रोल. तर इथे आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. नाही आपल्याला गॅस पेटवायचा आहे, नाही मावा आणि खवा वापरायचा आहे. तर ही मिठाई लहान मुलांना देखील खूप आवडते. तर बनवण्यासाठी सुरुवात करूया. मिठाई रोल बनवण्यासाठी मी इथे पाऊण वाटी एवढी साखर घेतली आहे. पाऊण वाटीमध्ये बरोबर गोड अशी ही मिठाई होते. तुम्ही कमी गोड खात असाल मध्यम तर अर्धी वाटी घ्या आणि जास्त गोड खात असणार तर एक वाटी घ्या. तर ह्या प्रमाणात बरोबर अशी ही मिठाई होते. आता एका मिक्सरच्या भांड्यात मी साखर टाकून घेतली आणि 2 वेलदोडे टाकून घेतले, अख्खी हिरवी वेलची. त्यानंतर मी इथे 7 काजू घेतले आहेत. तर काजूसुद्धा आपण यात टाकून मिक्सरला फिरवून घेऊ. तर बारीक अशी ही वाटून घ्यायची आहे. जास्त साखर आणि काजू आपल्याला जाडही ठेवायचे नाहीत आणि बारीकही नाही. हे पहा, या पद्धतीने शक्यतो होईल तेवढंही बारीकच वाटून घ्यायची. आता एका भांड्यात मी काढून घेतलं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात सुक्या खोबऱ्याचा किस. तर किसलेले खोबरे तुम्ही हे ड्रायफ्रूटच्या दुकानातूनही मार्केटमधून आणू शकता किंवा घरी असलेले सुके खोबऱ्याचा पाठीमागचा ब्राऊन भाग काढून किसून मग मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी बारीकसर खोबऱ्याचा किस दळून घेतला. आता जे आपण साखर दळून घेतली होती त्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर यात टाकूया 1 वाटी भरून मिल्क पावडर, दूध पावडर. ज्या वाटीने मी साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने आपल्याला हे सर्व घ्यायचं आहे. तर 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 1 वाटी दूध पावडर आणि पाऊण वाटी साखर असं घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 1 वाटीसुद्धा साखर घेऊ शकता, पण पाऊण वाटी हे प्रमाण बरोबर आहे किंवा अर्धे वाटी. आता हे सर्व एकजीव करून घेतलं. तर हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकूया आपण 2 चमचे एवढे कोमट दूध. तर आपल्याला हवं तेवढं वाटलं तेव्हा आपण दूध टाकायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला 2च चमचे दूध वापरायचं आहे इथे. तर हे सर्व मिक्स करूया. तर हातानेच मस्त असं एकजीव करायचं. आता पुन्हा आपल्याला हे कोरडं वाटतंय तर पुन्हा आपण यामध्ये 2 चमचे अजून कोमट दूध वापरूया. तर कोमट दूध अजून 2 चमचे मी टाकून घेतलं. आता हे पुन्हा एकजीव करायचं. तर आता साखरेत पण ओलावा असतो म्हणून मस्त असं याचा गोळा होतोय, हे पहा. तर आता हा गोळा व्हायला लागला की यात टाकूया अर्धा चमचा एवढे साजूक तूप आणि मस्त कणकेच्या गोळ्यासारखा आपल्याला हा एक डो बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी हा एक गोळा बनवून घेतला.
तर आता या एका गोळ्याचे मी 4 भागात डिवाइड करणार आहे. तर इथे मी छोटे छोटे असे हे 4 गोळे केले. तुमचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही इथे 5-6 गोळे करून घेऊ शकता किंवा जर कमी असेल तर मोठी तुम्हाला रोल बनवायची असेल तर तुम्ही दोनही भाग करू शकता. तर मी लहान लहान असे हे 4 भाग केले. आता यामधून एक गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावर असं हाताने आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. तर थोडंसं मोठं झालं की आपण दोघं हातानेही करू शकतो. तर आपल्याला गोलसर असा हा रोल करायचा आहे. हे पहा, तर जिथे आपल्याला थोडंसं जाड वाटत असेल तिथे आपण बोटाच्या मदतीने पुन्हा प्रेस करून असं साईडने सुद्धा त्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा गोलसर रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर मी ते एक रोल असा गोलसर बनवला आणि त्याच पद्धतीने हेही रोल बनवून घेतले. आता ह्या रोलमध्ये जे अंतर आहे ते आपल्याला कमी करायचं आहे. तर मी हे चारही रोल एकसारखे करून घेतले. तर आता यावर टाकूया चांदीचं वर्क. तर याला थोडीशी सजावट करून घेऊयात. तर एकदम मार्केटसारखा लूक येण्यासाठी आपण यावर चांदीचं वर्क टाकूयात. खायलाही ही मिठाई फार टेस्टी अशी लागते. तर आता चांदीचं वर्क थोडंसं पसरवून घेतलं. त्यानंतर अजून थोडंसं यामध्ये अंतर करायचं आहे आपल्याला आणि थोडंसं अंतर करून आता आपल्याला हे रोल एकसारखे करून या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर इथे 1 ते 1.5 इंच एवढं अंतर ठेवून मी हे रोल कट करून घेतले. याचं टेक्स्चरही माव्यासारखंच आहे, तर लवकर कट होऊन जातात आणि खायलासुद्धा याची टेस्ट मार्केटसारख्या मिठाईसारखीच लागते. एकदम कलाकंद पेढ्यासारखी याची टेस्ट असते. तर लहान मुलांना ही मिठाई फार आवडते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.